सत्यजित हिंगे सर स्वतः COPचे अल्युमिनी आहेत. UPSCमध्ये सोशोलॉजी ऑप्शनल घेऊन ऑल इंडिया टॉपर आहेत. मला सांगा, याच्यापेक्षा चांगलं शिक्षक तुम्हाला अजून या विषयासाठी मिळू शकत नाही की ज्यांचा स्वतःचा अनुभव एवढा मोठा आहे, जे ऑल इंडिया टॉपर राहिलेले आहेत सोशोलॉजीमध्ये, हे स्वतः तुम्हाला शिकवणार आहेत. जर तुम्हाला सेपरेट बॅच लावायची असेल समाज कल्याण अध्ययनासाठी तर तुम्ही सेपरेट बॅच पण लावू शकता. प्रत्येक बॅचमध्ये तुम्हाला PDF स्वरूपामध्ये नोट्स मिळणार आहेत. तुमच्या ज्या काही डाऊट्स असतील ते डाऊट्स क्लिअर करण्यासाठी फॅकल्टीबरोबर बोलण्याची व्यवस्था तुम्हाला त्याच्यामध्ये असणार आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन्स त्याच्यामध्ये असणार आहेत. ओके, परीक्षेची गरज काय आहे हे लक्षात घेऊन तुम्हाला शिकवलं जाणार आहे. सिलेबस कंप्लीट करायचा आहे किंवा फक्त बॅच पूर्ण केली आहे हे दाखवायचं याच्यासाठी म्हणून नाही, तर परीक्षेमध्ये गरज काय आहे, कोणत्या विषयाला किती महत्त्व आहे, प्रश्न कोणत्या स्वरूपाचे येत आहेत, मागचे जे काही परीक्षा झाल्या त्याच्यामधल्या प्रश्नांचं विश्लेषण करून घेतलं जाणार आहे आणि ते विश्लेषण करून परीक्षेसाठी अभ्यास आपण करणार आहोत. तर ह्या सगळ्या डिटेल्ससुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये <coughs> मिळून जातील. नोट्स वेगळ्या वाचायची काही गरज नाही आहे. खूप सारी पुस्तकं बाजारातनं घेतली ती वाचणं होणार नाही आहे आणि जशी पुस्तकं दिलेली असतात तसंच सगळं वाचलं पाहिजे असंही काही गरजेचं नाही आहे. तर त्याच्यातनं सिलेक्टिव्ह काय वाचायचं, राईट, याच्यासाठी म्हणून हे सगळे एक्सपर्ट्स जे तुम्हाला याच्यामध्ये असतील.